हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं. मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे चौदा मे आणि मी कोल्हापूरमध्ये आलेली आहे दीदीकडून सुट्टीवरून. तर चांगली दहा बारा दिवसाची मस्त अशी सुट्टी झाली आणि अर्णवच्या बर्थडेसाठी म्हणून मग परत इकडे रिटर्न यावं लागलं. तर मी परवा दिवशी संध्याकाळी रात्री सात वाजता आलेली आहे कोल्हापूरमध्ये. तर काल काही व्हिडिओ बनवला नाही, कारण काल मग त्याची कपडे वगैरे खरेदी त्यासाठी बाहेर गेलो, तर त्या धावपळीमध्ये मग काही झालंच नाही, कारण तिकडून आल्यानंतर कपडे वगैरे जे काही होतं ते सगळं सामान ठेवायचं होतं, तर तो सगळा दिवस असाच गेलेला आहे. तर आहे अथर्वसाठी सुद्धा थोडी खरेदी केलेली आहे, तर ते सुद्धा मी पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते. तर आज विशेष असं बुधवार आणि अर्णवचा बर्थडे, तर नॉनव्हेजचा आज बेत केलेला आहे, चिकन आणलेलं आहे, तर त्यासाठीची माझी तयारी चालू आहे. अर्णव आवरून बाहेर खेळायला वगैरे गेलेला आहे, तर त्याला तर सकाळी एक ड्रेस न्यू नवीन आणलेला घालायला दिला आणि संध्याकाळी बर्थडेसाठी तो आहे तो वेगळा आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते काय खरेदी केलेली आहे. तर अर्णव आलेला आहे बघा खेळून, तर त्याच्या सोबतीला वगैरे आहे तिथे खेळायला, त्याच्यामुळे मग तो आज सकाळपासून थोडासा बाहेरच आहे. तर हा एक ड्रेस घेतलेला आहे त्याच्यासाठी. तर आज आमच्या अर्णवचा सात वर्ष पूर्ण होतात, आठवं वर्ष चालू होतं. तर तर संध्याकाळी अरे अवस्था नकोस, संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन आहे, तर संध्याकाळच्यासाठी हा शर्ट घेतलेला आहे.
ते माझं आहे ते. बोलायचं नाही माझी.
तर असा काहीसा शर्ट आहे आणि त्याच्यावर ही अशी पॅन्ट घेतलेली आहे.
का सांगा कापी तिला.
आणि अथर्वसाठी सुद्धा आम्ही खरेदी केलेली आहे.
कापी सांगा तिला.
तर थांब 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 अर्णव, अर्णव बाहेर आहे. तर अथर्वचे सुद्धा कपडे थोडेफार म्हणजे असं खराब होत आलेले आहेत, त्यामुळे मग त्याला येतं जातं फुल कार्यक्रमासाठी वगैरे नाही, म्हणून त्याला हे महाद्वार रोडवरून टी शर्ट आणलेत. नंतर घडी करते. हे दोन टी शर्ट आणलेत आणि त्याच्यासाठी ह्या अशा फुलमध्ये पॅन्टा,
माझं आहे ते. सांगा.
अशा फुल पॅन्ट घेतलेले आहेत. तर हे आम्हाला महाद्वार रोडवर आमचे नेहमीचे एक काका आहेत, तर आम्ही त्यांच्याकडूनच ही अथर्वची खरेदी करतो. तर हे सगळं दोनशे तीस रुपयेमध्ये आम्हाला एवढं मिळालेलं आहे, दोन टी शर्ट आणि पाच पाच पॅन्ट. तर अशी काहीशी आमची बर्थडे निमित्त थोडीफार खरेदी केली आहे.
तर ही संध्याकाळची वेळ होती. संध्याकाळी आम्ही बर्थडे सेलिब्रेशनसाठी भाची वगैरे आलेली होती. तर तिचं बाहेर चालू होतं सगळं डेकोरेशन वगैरे करायचं, पण भिंती खराब असल्यामुळे डेकोरेशनचं काय साहित्य त्याच्यावर फुगे वगैरे चिटकतच नव्हते. खूप सेट केले वेगवेगळ्या पद्धतीने बर्थडे डेकोरेशन तिने, पण काहीच झालं नाही. तर इथे केक वगैरे आणून ठेवलेला होता. तर आता माझं इथं औक्षण वगैरे सगळं चालू झालेलं आहे.
नाही किती गोदी बर्थडे झाला. मोई मोई.
अरे चॉकलेटचं काय केलं बघ. अरे
तर या दिवशी या वर्षी अर्णवचा वाढदिवस खूप सोप्या आणि साध्या सिंपल पद्धतीने केलेला आहे. घरच्या घरीच, ना कोणी छोटी मुलं बोलवली किंवा गल्लीतले कोणी बोलवले नाही. फक्त आम्ही दोघं, भाची भाचीचे मिस्टर आले होते, जावई बापू, तर ती दोघं आणि शेजारच्या आई आहेत एक, त्यांना फक्त बोलवलं. बाकी कुणालाच शेजाऱ्या पाजाऱ्यांना वगैरे बोलवलेले नाही. तर दरवर्षी आम्ही कायम सगळ्या गल्लीतल्या लोकांना बोलवून वगैरे बर्थडे सेलिब्रेशन करतो, पण यावेळेस खूप सिम्पल पद्धतीने घरच्या घरीच केलं. तर बघू शकता बॅक साईडला फक्त हॅपी बर्थडेचं लावलं आणि चार फुगे लावले बस, बाकीचे फुगे सगळे खालीच टाकले, कारण काही सेट होतच नव्हतं त्या भिंतीला. डबल स्टिक वगैरे यूज करत होते पण ते सगळं निघतच होतं, त्यामुळे सगळा मूड ऑफ झाला आणि त्यामुळे मग सिम्पल असं केलं आणि घाई गडबडीतच बर्थडे केला. कारण भाचीला आणि जावई बापूंना पण बाहेर जायचं होतं, पाहुण्यांनी त्या जेवायला बोलवलं होतं, त्यामुळे मग त्यांनासुद्धा पुढे वेळ होत होता, म्हणून सिम्पल पद्धतीने घरच्या घरीच केलं. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ नक्की बघा पूर्ण आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. का तुम्ही?
ते आता ते
अरे ही कुठली लाईट मधून आल्या?
चल तिकडे बघ तू. हा, एक दोन happy birthday
हां, to you, happy birthday to you, happy birthday dear Arnav, happy birthday to you.
बस.
बस की आता किती काम
ते सगळे काय
काय एवढं काय असं कापत असते?
फोटो त्यात निघते, त्यातच काढ फोटो, खालचं क्लिक करू.
जीभ हलवायला तोंडात.
हम्म.
बाबा.
हम्म.
ए माझा एक काढ असून.
तर हा व्हिडिओ खूप लेट येतोय, कारण हा व्हिडिओ आहे चौदा मेचा, तर तुम्हाला आज येते, तर त्यासाठी मी सर्वांची क्षमा मागते, कारण एडिटिंगला वेळच मिळाला नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथेच मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय.